समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
ओढ,जल्लोष, आनंद, भेटीगाठी, चर्चा, भावनिकता व विरह हे सर्व काही माजी विद्यार्थ्यांनी एका दिवसात अनुभवले. औचित्य होते इयत्ता 10वीच्या माजी विद्यार्थ्यांच्या स्नेह मेळाव्याचे. या स्नेह मेळाव्यासाठी विद्यार्थी विद्यार्थिनींसह सेवानिवृत्त शिक्षकांचीही उपस्थिती होती. यावेळी उपस्थितांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. 25 मे रोजी ब्रह्मनाळ हायस्कूल सन 1997-98च्या इयत्ता 10वीचे माजी विद्यार्थी एका हृदयस्पर्शी गेट टुगेदरसाठी एकत्र जमले होते. विद्यार्थ्यांच्या प्रिय शिक्षकांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम सुशोभित झाला. सर्व शिक्षकांनी बॅचमेट्सना मौल्यवान आशीर्वाद आणि मार्गदर्शन दिले. यामध्ये सर्वात ज्येष्ठ आणि आदरणीय व्यक्ती तांबोळी सर यांनी सुद्धा वयाच्या 84 वर्षी एक प्रेरणादायी व्याख्यान दिले. त्याचा उपस्थितांवर कायमचा प्रभाव पडला. हे गेट टुगेदर एक भव्य यश होते. सूत्रसंचालक आकांक्षा जोशी यांनी कुशलतेने कार्यक्रमाचे आयोजन केले. बॅचमेट्सनी जुन्या आठवणींना उजाळा दिला आणि नवीन आठवणी निर्माण केल्या. त्यांचे बंध मजबूत केले. कृतज्ञतेचे प्रतीक म्हणून माजी विद्यार्थ्यांनी ब्रह्मनाळ हायस्कूलच्या विकासासाठी उदार हस्ते देणगी दिली. गेट टुगेदर हे त्यांच्या शालेय काळात निर्माण झालेल्या मजबूत संबंधांचे प्रमाण होते. बॅचमेट्सनी त्यांच्या शिक्षकांचे त्यांच्या जीवनाला आकार दिल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. बॅचमेट्ससाठी गेट टुगेदर भूतकाळातील एक धमाका होता असे वाटते. 1997च्या आठवणींना उजाळा देणे हा सर्वांसाठी एक अद्भुत अनुभव होता. जुन्या आठवणी, हास्य आणि मैत्रीपूर्ण मैत्रीने कार्यक्रम खरोखरच खास बनवला होता. विद्यार्थ्यांनी आपल्या मित्रमैत्रिणींसमोर आपला जीवनप्रवास मांडला. यावेळी अनेकांनी आपल्या जडणघडणीत शाळेचे मोठे योगदान असल्याचे मत व्यक्त केले. शाळेच्या वतीने सर्व माजी विद्यार्थ्यांना स्मृतिचिन्ह व पुष्प देण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी माजी विद्यार्थ्यांनी शाळेसह एकमेकांचा निरोप घेऊन मार्गस्थ होताना अनेक जण भावनिक झाले होते. असा स्नेह मेळावा वरचेवर व्हावा अशी अपेक्षा व्यक्त करून सायंकाळी उशिरा जड अंतकरणाने प्रत्येक जण मार्गस्थ झाले.
जगताना कसं जगायचं, कसं राहायचं, कसं निर्व्यसनी राहायचं हे फक्त ह्या शिक्षकांकडे शिकलो. आणि भीती म्हणून काय आहे ती अजून या शिक्षकांची आहे. असे निस्वार्थ शिक्षक मला वाटत नाही, निस्वार्थपणे काम करणारे शिक्षक आम्हाला परत लाभतील किंवा आमच्या मुलांना लाभतील. आणि असे शिक्षक पण आपल्याला लाभले, पण त्याचं आम्हाला करिअर करायचं आलं नाही, कारण आम्हाला काही शिकवलंच नाही. अभ्यास कर काय काय शिकवतच नव्हतं आणि काही शिकत बी नव्हतं. रोज जायचं, दोन चार छड्या खायच्या, बसायचं आणि रोज ठरलेला कार्यक्रम. तांबोळी सर काय म्हणायचे, मागले फळीवरचे ठोकळे, आम्हाला अभिमान वाटायचा. शेवटी शेवटी असं वाटायला लागलं, आयला ही पदवी आहे का काय, रोज ही सांगतात.
असे असे विद्यार्थी आम्ही. आमच्या असं एक सिम्बॉलच की निव्वळ थर्ड क्लास. एकदा असं झालं, वाघमारे सर शिकवायला लागले मराठी आणि मला काय सुचलं, सरांना एक प्रश्न विचारला मी, सर सिंहावलोकन म्हणजे काय कळलं नाही. सर माझ्याकडे बघत उभारले, तर म्हणजे लाईट गेली काय? सरांना वाटलं अरे ह्याला आज प्रश्न विचारला, अरे शिकाय का वापस लागलं, हे आठवी नववी दहावी ह्याला काही येत नव्हतं आणि ह्याला सिंहावलोकन विचारलं. सरांनी पुढे घेऊन सत्कार केला, वा तुला येणे त्याला. अक्षरशः मला शॉक बसायचा आणि मला त्याशी वाटलं व्हायला हुशार झालो काय खरोखर. इतका मला सर एस बी सर तर असे मानायचे, कारण त्यांनी मला इतकं समजावून सांगितलं, पण आपल्या स्वभावात काही बदल झाला नाही बुवा, काय झालाच नाही. पण ह्यांच्याकडे एक शिकलो की आयुष्याच्या वाटेवर कसं राहायचं, खडतर प्रवासात कसं जगायचं आणि भीती म्हणजे काय असते हे फक्त या शिक्षकांच्याकडे शिकलो. तुम्ही सगळं चांगलं शिकला, पण आम्ही शिकलो नाही. पण जिथं आहे तिथं वेळ सेट आहे. आता मी आता एक छोटासा व्यापार आहे, आडत दुकान आहे माझं जतला, पण ठीक आहे बाबा, काय अडचण नाही. मी शिकलो नाही पण नक्की माझ्या मुलांना चांगलं शिकवेन. आणि खरं तर एकच आहे की असे शिक्षक आमच्या मुलांना लागणार नाही. आता जे
कुटुंबामध्ये असो, समाजामध्ये असो किंवा देशामध्ये असो, त्या सर्व ठिकाणी आपलं जे काही कर्तव्य आहे ते कर्तव्य आपण अतिशय निष्ठेनं पार पाडत आलेला आहात, असंच पाडा. आणि यामध्ये जे सांगितलेलं आहे की धर्मक्षेत्र कुरुक्षेत्र, ते आपल्यामध्येच आहे. आपल्यामध्ये धर्म आहे आणि आपल्यामध्ये कर्तव्य सुद्धा आहे. आपल्यामध्ये कौरवही आहे आणि आपल्यामध्येच पांडवही आहे.
शिक्षणाचा उद्योग केला. अकॅडमी म्हणजे काय, तुमच्याकडनं लाखो रुपये फी वसूल करायची, तुम्ही आपली शेतं विकायची अर्धी निम्मी आणि त्या मुलाला शिकवायचं जाऊन, आणि त्या अकॅडमीमधून तो मुलगा काही पुढे येत नाही, कारण त्या आडात असेल तर पवऱ्यात येईल ना, त्याच्याकडे काहीच नाही तर काय काय अकॅडमीमध्ये काय करणार? हे फक्त काय करतात, पुढच्या लिस्टमधले नावं जे आहेत पेपरमध्ये द्यायचं, एवढे पर्सेंटेज मिळाले, एवढं हे झालं, एवढे काय. शेवटी याच्या मागं उद्देश काय त्यांचा, त्यांचं भलं करणं विद्यार्थ्यांचा उद्देश नाही, पैसा मिळवणं हा उद्देश आहे. आणि ही फॅशन निघाली आहे सध्या, कपड्याची जी फॅशन निघते माहिती आहे, बदलते नेहमी. माझी बदलेली दिसणार नाही तुम्हाला, व्हाईटच शर्ट आहे कायमचा, त्याच्यात बदल नाही कधी. पण ही जे सिस्टीम आहे फॅशन एक म्हणून निघाली आता. आणि अकॅडमीमध्ये मुलं घालायची, तुमच्यापैकी सुद्धा काही जण विचार करत असतील शहरात राहणारे की 11वी 12वीला आपल्या मुला मुलीला अकॅडमीत घालूया, कारण तिथनं जरा पुढं MPSC UPSC अशा ज्या स्पर्धात्मक परीक्षा आहेत त्याच्यामध्ये आपल्या मुलाला जाता येईल. ठीक आहे, जाता येईल, काही लोकांना जाता येईल त्यातून अकॅडमीमधून, पण सगळ्यांनाच जाता येत नाही.
आणि UPSC MPSCच्या बाबतीत इतका वाईट अनुभव आहे लोकांचा, म्हणजे पालकांचा. पालक लाखो रुपये खर्च करून विद्यार्थ्यांना त्या परीक्षेला बसवतात आणि त्याच्यात किती विद्यार्थी उत्तीर्ण होतात आणि किती लोक.
मी 11 ऑक्टोबर 1983ला या ब्रह्मनाळ हायस्कूलमध्ये सहाय्यक शिक्षक म्हणून रुजू झालो. मगाशी मला वाटतं तांबोळे सरांनी सांगितलं त्या पद्धतीनंच माझी नेमणूक या शाळेमध्ये झाली होती. No interview, no application, no lesson observe, direct appointment. फक्त त्यावेळेचे आमचे मुख्याध्यापक PB Patil sir मला या ठिकाणी हे रघुनाथ अण्णा गडदे जे आहेत त्यांना घेऊन गुरुजींना फक्त भेटायला सांगितलं होतं.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.